नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. प्रत्येक वाहन मालकानं लक्षात ठेवा की आता अ, तुम्ही much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक बी करा, शेअर बी करा आणि हे ज्या वाहतूक व्यवस्थेतील आर टी ओमधील कामकाजाविषयी तुम्हाला माहिती मिळते, नवीन कायदा काय झाला आहे किंवा तिथं काय चाललेला असतो लफडा, हे सगळी ह्याच्यातून तुम्हाला माहिती अ, मिळेल आणि मग त्याच्यातून त्याच्यातूनच आपण काम करायचं असते आणि आपला काम कसं वेळेत होईल किंवा आपणाला आर टी ओवाले कसे सतवत आहेत आणि त्यांच्यापासून बचाव कसा करायचा हे ह्याच्यातून तुम्हाला अ, अ, माहिती मिळेल. तर आता आर टी ओला जे आपणाला आपण वाहन घेतलं की त्याचं अ, पासिंग करावं लागतं वर्षानं, दोन वर्षानं, आणि आर टी ओ अधिकारी नेमके तिथंच घोटाळा करतात. अगदी त्याचं अ, तुम्हाला फिटनेस नूतनीकरण हे ऑनलाईनला जुळत असतं, पण जर पासिंग केलं ना, हे पैसे खातात ते खातात आणि पुन्हा हे पासिंगचं सर्टिफिकेट आहे पंधरा दिवस, वीस दिवस, पंचवीस दिवस, तीस दिवस, दोन दोन महिनेसुद्धा हे आर टी ओ अधिकारी फिटनेस ऑनलाईनला जोडत नाहीत. आणि आता फिटनेसवरती अ, आपण ऑनलाईनच काढून घ्यायचं आहे. पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, फेसलेस सेवा चालू झालेली आहे आणि आपणाला फिटनेस हे ऑनलाईननं काढून घ्यायचं आहे. ज्या वेळेला आपण वाहन फिटनेससाठी अप्लाय करतो ऑनलाईननं, तर त्याचे अप्लाय केल्यानंतर अपॉइंटमेंट घेतो, ट्रॅकवरती जाऊन आपलं वाहन अ, चं इन्स्पेक्शन केलं जातं आणि मग ते सर्टिफिकेट जोडलं जातं. परंतु हे आर टी ओ अधिकारी लाचखोर आहेत, त्याच्यामुळं ते पंधरा दिवस, वीस दिवस, पन्नास दिवससुद्धा ते दोन दोन महिनेसुद्धा ते फिटनेस जोडत नाहीत आणि इकडं वाहन मालकांना मात्र वाहतूकवाले फोटो काढतात, मग त्याचा दंड वाढतो. परंतु ह्या पेपरलेस सेवेमुळं अ, त्या अधिकाऱ्यानं अठ्ठेचाळीस तासात अ, तुम्हाला फिटनेस ऑनलाईनला जोडलं पाहिजे आणि जर त्यानं फिटनेस जोडलं नाही तर तुम्ही मुख्यमंत्र्यांना मेल करा, तुम्ही बिंदास तक्रार करा. माझी ह्या दिवशी गाडी पास झाली, ह्या आर टी ओनं पास केलेली होती, परंतु माझं फिटनेस ऑनलाईनला जोडलेलं नाही त्यानं, मला इकडे हवालदार फाईन मारतात. अशा ह्या अधिकाऱ्याची चौकशी करा. तुम्ही मुख्य सचिवांना सुद्धा त- तक्रार करू शकता, मुख्यमंत्र्यांना मेलद्वारे तक्रार करू शकता, परिवहन आयुक्तांना तक्रार करू शकता. तक्रारी करायची आहेत. आता संगणकाचा जमाना आहे, आपण ऑनलाईनच काम करायचं आहे आणि ह्यांना आर टी ओवाल्यांना पेपर पाहिजे तर लाच बी पाहिजे. आता ह्यांना पेपर बी नाही आणि लाच बी नाही. घर बसल्या प्रत्येकानं कामं करायची आहेत तर प्रत्येकानं तक्रार करा आणि मग ते फिटनेस त्यांना अठ्ठेचाळीस तासात जोडणं बंधनकारक आहे, नाही तर त्याच्या हुंद्या कारवाई काय व्हायची. पण तक्रार प्रत्येकानं केली पाहिजे. तक्रार करणं हे फार जरुरीचं आहे. आपण आतापर्यंत साहेब साहेब लय मोठा साहेब आहे, लय मोठा साहेब आहे, आर टी ओचा साहेब, अरे कसला आर टी ओचा साहेब, गोरगरिबांचा सत्तर ऐंशी हजार रुपये दररोजची लाच घेऊन जातो ना आर टी ओचा साहेब. जनतेची कामं ही वेळेत करत नाहीत आणि शासनानं हम्म, पेपर पेपरलेस सेवा चालू केलेली आहे. म्हणजे ह्यांना पेपरच कुठला द्यायचे नाहीत, आपल्या पेपरच्या पी डी एफ करायचे आहेत आणि त्या तिने ऑनलाईन तपासायचे आहेत, त्यांना अप्रोल द्यायचा आहे. आणि मग ते घर बसल्या काय पोस्टाने कागदपत्र येतात, काय तुम्हाला ऑनलाईनच येतात. हे मात्र असताना देखील ह्यांना पेपरच पाहिजेत. आमच्या आर टी ओला या, कशाला आर टी ओला आहे, तुम्हाला लज्जाला या. तर प्रत्येकानं आता तक्रारी करा. जर तुमचं फिटनेस अठ्ठेचाळीस तासात ऑनलाईनला जोडलं नाही, शो झालं नाही, तर तुम्ही बिंदासपैकी आपल्याच मोबाईलवरनं तक्रार करायची आहे. रिक्षावाल्यांनी तरी तक्रारी केल्या पाहिजेत. बघा, पंधराशे रुपये त्यांचं घेतात, सातशे रुपये पासिंगची फी आहे आणि अर्ज भरायला लागतो तेवढं, पण पंधराशे रुपये घेतात. परवानाधारक नसला तर अजून पाचशे घेतात. म्हणजे असे झोल चालत असतात. रिक्षावाल्यांनी सुद्धा आता तुमच्याकडे आहेत मोठे मोठे मोबाईल आहेत, पंधरा पंधरा वीस वीस हजाराचे रिक्षावाल्यांचे सुद्धा मोबाईल आहेत. तुम्ही मेल करायला शिका, करा. माझी गाडी पासिंग केली तरी माझा अजून पंधरा दिवस फिटनेस ऑनलाईनला जोडलेलं नाही. रिक्षावाल्यांनी बी तक्रार केली पाहिजे, मेल केली पाहिजे, मुख्यमंत्र्याला करा, परिवहन आयुक्तांना करा, पण मेल करा. आणि तक्रारी मात्र प्रत्येकानं करायला शिका, तर ही वाहतूक व्यवस्था सुधारेल आणि आपली आर टी ओमध्ये होणारी लुटालूट ही थांबल. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. जोपर्यंत यांची चौकशी होत नाही ना तोपर्यंत हे काय ढिले पडत नाहीत. म्हणून तक्रारी दररोजच्या शंभर दोनशे पाचशे जाऊन द्या, दररोजच्या धनाधन तक्रारी जाऊन द्या. पेपरलेस सेवेनं हे काम करायचं आहे. जर त्यांनी आपणाला फिटनेस जर जोडलं नाही तर ताबडतोब तक्रार करायची आहे, हे मात्र कुणी विसरू नका. तर आणि अठ्ठेचाळीस तासानंतर आपणाला जे अप्लाय केलेला असतो त्या पावतीचा नंबर टाकायचा ऑनलाईनला. त्यानंतर तुम्हाला तुमचा गाडी नंबर टाकायचा, फिटनेस शो होतो, ओ टी पी आपलं फिटनेस काढून घ्यायचं. म्हणजे आता हे क्यू आर कोडवालं फिटनेस आहे. ह्याच्या कुठल्या आर टी ओ अधिकाऱ्याची साहेबी नसते. ज्या इन्स्पे इन्स्पेक्टरनं गाडी पास केली त्याचं नाव असतं, तारीख असते आणि पुढचं इन्स्पेक्शन कधी हे त्याच्यात लिहिलेलं असतं. प्रत्येकानं ऑनलाईन फिटनेस काढा, फिटनेस काढा, फिटनेस काढा, त्याचा वापर करा आणि ऑनलाईन आर टी ओच्या तक्रारी करा. म्हणजे सस्पेंड दहा पंधरा जण. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.